Buldhana शहरासह जिल्ह्यातील धामणगाव बढे येथून चारधाम यात्रेसाठी निघालेल्या भाविकांच्या दोन लक्झरी बसपैकी एका बसला मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातील कोलारस नजीक शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागून संपूर्ण बस जळून खाक झाली. मार्च 2023मध्ये buldhana येथे खासगी बसचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात 25 प्रवासी जळून अक्षरशः कोळसा झाले होते. अगदी तीच प्रचिती बुलढाणेकरांनी परत एकदा बघितली, पण नशीब बलवत्तर म्हणून कोणतीच जीवितहानी झाली नाही. दरम्यान समयसूचकता राखत सर्व भाविक बसमधून बाहेर पडल्याने बचावले आहे. buldhana जिल्ह्यातून दोन लक्झरी बसद्वारे 60 भाविक केदारनाथ यात्रेसाठी 15 मे रोजी निघाले होते. एका बसमध्ये धामणगाव बढे येथील तर आग लागलेल्या बसमध्ये buldhana येथील भाविक होते. मध्य प्रदेशातील शिवपुरी ते गुना या 4 लेन महामार्गावरील कोलारस पोलीस ठाण्याच्या हद्दीत बैरसिया क्रॉसिंग नजीक बसमधून धूर निघत असल्याचे निदर्शनास आल्याने चालकाने बस थांबवली व सर्व भाविकांना सुखरूप खाली उतरवले. बसमधील सर्वच्या सर्व 30 भाविक सुखरूपपणे उतरण्यात यशस्वी झाल्याचे भाविकांपैकी एकाचे नातेवाईक असलेल्या उल्हास बढे पाटील यांनी सांगितले. या बसमध्ये 18 महिला व 12 पुरुषांचा समावेश होता. दरम्यान बसने चांगलीच आग पकडली होती. कोलारस पालिकेच्या अग्निशमन दलाने नंतर ही आग विझवली, परंतु बस पूर्णतः जळून खाक झाली आहे.
और मैं सबसे लास्ट सीट में थे. जब तक हम उतर रहे थे, पूरे गाड़ी में धूल कि हम अगर 2 मिनट भी लेट नीचे उतरते थे तो हमको साथ भी नहीं लेते आते. इतना जल्दी हो गया वो नीचे से आ रहा था धुआं, हमको मालूम नहीं था.
कशामध्ये एकदमच झालं ना.
ये जो आगे के थे उनको पता चला था, हम तो पीछे थे. तब तक ऐसा लग रहा था कि हम उतर सकते हैं या नहीं. ये बच्चा था मेरे साथ, ये आगे था, ये भी नहीं उतरा था. इतना दूर हो गए, बस जान बचाकर भाग गए. कुछ भी नहीं, सामान नहीं लिया, कुछ भी नहीं लिया हमने.
कुछ नहीं, मोबाइल भी नहीं लिए किसने, चार्जर, मोबाइल सब सगळे.
बस नीचे उतरने की हमको पड़ी बस पूरे 30.
30 थे, 30.
आप कहाँ से कहाँ जा रहे थे?
हम buldhana जिला के हैं और केदारनाथ बद्रीनाथ करने को जा रहे थे.
महाराष्ट्र से।
कभी उसका एसी का प्रॉब्लम था, एक बार शॉर्ट सर्किट हो गया था, तभी भी हमने बोला. आज भी हम 2 घंटे इसी से लेट हो गए थे.